क्षेत्र कसं असलं पाहिजे, प्रामुख्यानं सगळ्यांना ज्ञान असावं म्हणून लिहून ठेवा. अर्थात भौगोलिक परिस्थिती पाहता हे शंभर टक्के पाळणं अवघड आहे, परंतु त्यामध्ये आपल्याला प्रयत्न करत राहायचे आहे. आडसाली हंगाम, आडसाली हंगाम हा आपल्या कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये मॅक्झिमम पंधरा ते वीस टक्के असला पाहिजे, कमीत कमी दहा ते पंधरा टक्के असला पाहिजे. आपसात न बोलता मुद्दे लिहायचे बरं का, पाठीमागचे आपसात बोलायचं नाहीये. आडसालीचं क्षेत्र हे पंधरा ते वीस टक्के जास्तीत जास्त आणि कमीत कमी दहा ते पंधरा टक्के असावं. जर शक्य असेल, शाश्वत पाणी असेल तर याचं अनुकरण जर केलं तर याचा ऊस आपल्याला ज्यावेळी कारखाना सुरू होतो त्यावेळी गाळपाला उपयोगाला येणार आहे. जिथं शाश्वत पाणी आहे तिथं हा विचार करू. दुसरा मुद्दा, पूर हंगाम. पूर हंगामाचा ऊस हा साधारणपणे आपल्या कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये पंचवीस ते तीस टक्के असला पाहिजे. पंचवीस ते तीस टक्के. सुरू हंगाम हा पंधरा ते वीस टक्के असला पाहिजे. सुरू हंगाम हे हा पंधरा ते वीस टक्के असला पाहिजे आणि खोडवा हा चाळीस ते पंचेचाळीस टक्के असला पाहिजे. हे शास्त्र आहे आणि हे जर पाळण्यात आलं तर रिकव्हरी चांगली, उत्पादन चांगलं आणि वेळेवर ऊस तुटतो. आता ह्यामध्ये भौगोलिक अडचणीमुळे कमी जास्त होतो हा विषय वेगळा आहे. तर आडसाली दहा ते पंधरा टक्के किंवा जास्तीत जास्त वीस टक्के, पूर हंगाम पंचवीस ते तीस टक्के, सुरू हंगाम पंधरा ते वीस टक्के आणि खोडवा चाळीस ते पंचेचाळीस टक्के असं जर प्रमाण असेल तर आपल्याला नियोजनाला सोपं जातं. आता यामध्ये यामध्ये आडसाली हंगाम, पूर हंगाम आणि सुरू हंगाम याविषयीचं ज्ञान आपल्याला असलं पाहिजे. आडसाली हंगाम, ज्या ऊसाची लागण, बघा शास्त्राप्रमाणे सांगतो आणि प्रॅक्टिकली पण सांगतो, ज्या ऊसाची लागण एक जुलै ते पंधरा सप्टेंबरच्या दरम्यान केली जाते आणि जो ऊस सोळा ते अठरा महिन्यात तोडला जातो त्याला आडसाली म्हणतात. एक जुलै ते पंधरा सप्टेंबर, एक जुलै ते पंधरा सप्टेंबरच्या दरम्यान लागण आणि सोळा ते अठरा महिने. तुम्ही काहीच लिहित नाही बरं का, प्रश्न विचारणार आहे शेवटी मी, असं समजू नका माझं लक्ष नाही. ज्या ऊसाची लागण एक जुलै ते पंधरा सप्टेंबरच्या दरम्यान लागण केली जाते आणि सोळा ते अठरा महिन्यात ऊस तोडला जातो त्याला आडसाली म्हणतात. आणि काही भागामध्ये प्रॅक्टिकली पंधरा जून पासून सुद्धा लागणीला परवानगी दिली जाते. काही भागामध्ये पंधरा जून पासून लागणीला सुरुवात केली जाते. शास्त्रामध्ये मी असं म्हणेन किंवा अभ्यासाच्या थोडक्यात अनुभवाच्या जीवावरती मी असं म्हणेन, सात जूनला मृग नक्षत्र निघाल्यानंतर पंधरा सप्टेंबर पर्यंत ज्या लागणी केल्या जातात त्याला आडसाली म्हणतात. आडसाली ऊस चालू वर्षाचा पावसाळा मिळतो, पुढच्या वर्षाचा पावसाळा मिळतो, सोळा ते अठरा महिन्याचा कालावधी मिळतो. दोन पावसाळे, एक हिवाळा, पाठीमागा कोपरा, माझं बारीक लक्ष आहे, मी तिथे येऊन प्रश्न विचारणार. सोळा ते अठरा महिन्यामध्ये जो ऊस तोडला जातो आणि दोन पावसाळे मिळतात, एक हिवाळा मिळतो आणि एक उन्हाळा मिळतो, चार ऋतू मिळतात. सोळा ते अठरा महिन्यामध्ये सरासरी कमीत कमी दोन, जास्तीत जास्त तीन आणि सरासरी अडीच कांड्या मिळतात. बघा मी काय म्हणतो, जास्तीत जास्त तीन, कमीत कमी दोन, सरासरी अडीच कांड्या. आता माझा ऊस जर कमीत कमी सोळा महिन्यात तुटला आणि अडीच कांड्याचा हिशोब जर केला आणि माझ्या ऊसाला सोळा दोन्ही बत्तीस आणि सोळा निम्म आठ, बत्तीस अधिक आठ चाळीस कांड्या जर असतील तर माझा ऊस हा शंभर टनाच्या पुढचा असतो. बघा मी काय सांगतोय, थंब रूल सांगतोय. सरासरी अडीच कांड्याचा ऊस चाळीस कांड्याच्या वरचा ऊस जर अडसालीमध्ये तयार झाला तर तो शंभर टनाच्या पुढचा असतो. म्हणून अडसाली हंगाम हा उत्पादनासाठी एक नंबर मानला जातो. थोडक्यात सरासरी अडसाली हंगामामध्ये ऐंशी ते शंभर टन उत्पादन मिळायला अडचण नाही. आणि चांगले शेतकरी एकशे वीस टन, एकशे पंचवीस टन, एकशे तीस टन, काही शेतकरी दीडशे टनापर्यंत सुद्धा पोहोचलेले आहेत. असा हंगाम आहे तो म्हणजे अडसाली. हा हंगाम जो आहे तो आपल्या कारखान्याला महत्वाचा का आहे, तर कारखाना चालू झाल्यानंतर पहिल्या एक ते दीड महिन्यामध्ये पक्व ऊस मिळत नाही आणि सुरुवातीला पक्व ऊस जर मिळाला, उदाहरणार्थ शहाऐंशी शून्य बत्तीस अडसालीला चालते, पहिल्या दीड महिन्यामध्ये जर शहाऐंशी शून्य बत्तीस आपण गाळप केला आणि सुरुवातीलाच आपण दहा साडे दहा, दहा साडे दहा रिकव्हरीला सुरुवात केली तर आपली ॲव्हरेज रिकव्हरी साडे अकरा पर्यंत जायला किंवा बारा पर्यंत जायला मदत मिळणार आहे. म्हणून अडसाली हंगाम आपल्या दृष्टीनं महत्वाचा आहे. जिथं शाश्वत पाणी आहे, गोदाकाठ, प्रामुख्याने याचा विचार करायला हरकत नाही. दुसरा हंगाम पूर हंगाम. पूर हंगाम पंधरा सप्टेंबर ते पंधरा डिसेंबरच्या दरम्यान लागण करून, पंधरा सप्टेंबर ते पंधरा डिसेंबरच्या दरम्यान लागण करून चौदा ते सोळा महिन्यामध्ये जो ऊस तोडला जातो त्याला पूर हंगाम म्हणतात. चौदा ते सोळा महिन्यामध्ये ऊस तोडला जातो त्याला पूर हंगाम म्हणतात. आणि या हंगामामध्ये परतीच्या पावसाचा फायदा मिळत असतो. आजचं जे क्लायमेट आहे असं क्लायमेट सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये पण असतं. आणि या सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये पंधरा सप्टेंबरच्या पुढं ऑक्टोबरला हीट असते, टेम्परेचर चांगलं असतं, उगवण चांगले होते, फुटवा चांगला निघतो. थंडी चालू व्हायच्या तर उगवण आणि फुटवा पूर्ण झाला तर या ऊसाचं उत्पादन सुद्धा चांगलं निघतं. हा ऊस चौदा ते सोळा महिने आपण कमीत कमी चौदा महिने म्हणले आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे अडीच कांड्याचा हिशोब केला, चौदा दोन्ही अठ्ठावीस आणि चौदा निम्म सात, अठ्ठावीस अधिक सात पस्तीस कांड्याचा जर ऊस असेल तर आपण असं समजायला हरकत नाही की तो प्लॉट माझा सत्तर ऐंशी टनाचा आहे. आणि सत्तर ऐंशी टनाचा जर प्लॉट असेल तर केन जर सक्षम असेल, उत्पादन चांगलं असेल तर रिकव्हरी मिळतेच. क्वालिटी केन असेल तर क्वालिटी रिकव्हरी आपोआप येत असते. त्यामुळं पूर हंगाम सुद्धा आणि तुमचा जो पूर हंगाम आहे यामध्ये थोडंसं काही लागणीमध्ये मला वाटतं जरा अभ्यास करावा लागेल. यामध्ये पंधरा सप्टेंबर ते पंधरा डिसेंबर मध्ये कुठेतरी लिहून ठेवावं, सप्टेंबर ऑक्टोबर महिना अतिशय महत्वाचा आहे.
सप्टेंबर ऑक्टोबर महिना महत्वाचा आहे. त्यातल्या त्यात पंधरा सप्टेंबर ते पंधरा ऑक्टोबर अतिशय महत्वाचा आहे. शक्य असेल तर, सगळ्यांना शक्य आहे असं मी म्हणणार नाही, पंधरा सप्टेंबर ते पंधरा ऑक्टोबर अतिशय महत्वाचा आहे. आणि हा ऊस जर तुमचा चौदा महिन्यानंतर जर गाळप केला तर ऐंशी टनापर्यंत जायला उत्पादन मिळायला काय अडचण नाही. सरासरी साठ ते ऐंशी टन उत्पादन मिळवून देणारा हा हंगाम आहे. सरासरी साठ ते ऐंशी टन उत्पादन मिळवून देणारा हंगाम कुठला असेल तर तो म्हणजे पूर्व हंगाम. लक्षात आलं? सप्टेंबर ऑक्टोबर महिना महत्वाचा आहे. आणि काही कारणानं लागणी जर लेट होत असतील, डिसेंबर नोव्हेंबरमध्ये डिसेंबरमध्ये लागणी जर होत असतील तर त्या ठिकाणी आपल्याला रोपाची लागण करून ऊसाच्या लागणीची तारीख एक महिना कशी लवकर पकडता येईल याच्यावरती आपल्याला विचार करायचा. तो एक वेगळा टॉपिक आहे, तो टॉपिकवर आपण सविस्तर बोलणार आहोत. म्हणजे लवकर लागणी करण्यासाठी रोप लागण, एक महिना लवकर लागण्याची तारीख पकडण्यासाठी रोप लागण, ठीक आहे, याचा विचार आपण करू. ठेवा, मी लागेल तसं घेतो. दुसरा हंगाम लक्षात आला, पूर हंगाम पंधरा सप्टेंबर ते पंधरा डिसेंबर, चौदा ते सोळा महिन्याचा कालावधी. सप्टेंबर ऑक्टोबर महिना महत्वाचा आहे. चौदा महिन्यानंतर तोड केली तर आपल्याला ऐंशी टनापर्यंत जाता येतं. सरासरी साठ ते ऐंशी टन उत्पादन देणारा हंगाम आहे.